The excellence, quality education, science-based activities, play-based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent-teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा तालुक्यातील रुईखेड टेकाळे ते वरवंड रोडचे काम चालू असून हा रोड खामगाव ते शेगाव जाण्यासाठी सर्व प्रवाशांना सोयीचा व शॉर्टकट मार्ग असून खामगाव बाजारपेठ ही शेतकऱ्यांना फायदेशीर आहे. हे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत चार किलोमीटर पर्यंतचे काम चालू असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होताना दिसत आहे. रोडच्या दोन्ही साईडला काळी माती, काही ठिकाणी नाल्या अर्धवटच आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची सुद्धा शक्यता आहे. रुईखेड टेकाळे येथील गावकऱ्यांनी या रोडची पाहणी करीत असताना चक्क रोडवरील टाकलेले डांबरी मटेरियल एक इंच सुद्धा नसून ते हाताने उकरले जात आहे. त्यामुळे संबंधित विभागाचे अधिकारी व ठेकेदारांवर योग्य कारवाई करून या रोडची पाहणी करावी व हा रोड चांगल्या दर्जाचा व्हावा, तसेच रोडच्या साईडने जी काळी माती टाकली आहे तिच्यावर मुरुम टाकावा, रोडच्या साईडच्या दोन्ही नाल्या पूर्ण कराव्या, जेणेकरून शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही, अशा प्रकारे शेतकऱ्यांसह गावकऱ्यांची मागणी आहे.
या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता आमच्या ब- रुईखेडपासून वरवंडपर्यंत जो डांबरीकरणचा रस्ता चालू आहे, त्या रस्त्याचं पाहणी केली असता आम्ही सर्व गावकरी इथं बाहेर गावी जात असताना आमच्या लक्षात आलं की हे इतकं निकृष्ट दर्जाचं काम आम्हाला दिसून आलं. हा पायजोगता विषय असा आहे की इथे सध्या हाताने सुद्धा हा रोड उकरतो. याची या संबंधित अधिकाऱ्याने व काय जे या रोडचा ठेकेदार असेल यांनी त्याची काळजी घ्यावी, अन्यथा हा रोड बंद पडण्यात येईल. न केलेलं पुरलं असा हा विषय दिसून येतो की हे सगळं जे हाताने जर निघत असेल तर हे रोड करून फायदा काय? एवढा जर इथं निधी जर इथं मुख्यमंत्री योजनेतून जर बा- बाहेर येत नसेल तर याचा काही फायदा नाही. हा न केलेला पुरला अशी आमच्या या गावकऱ्याच्या वतीनं या अधिकाऱ्याला, संबंधित अधिकाऱ्याला मागणी आहे.